नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत. मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यात जे काही आपल्या शेती पिकाचं अवकाळी पावसाने, गारपीटने जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता तेहतीस जिल्ह्यात ही नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. आता तेहतीस जिल्ह्यातील जे काही शेतकरी असणार आहेत ते शेतकरी किती पात्र असणार आहेत आणि तेहतीस जिल्हे कोणते असणार आहेत आणि हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि के शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यातून शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जे काही तलाठी असतील, कृषी विभाग असेल आणि जिल्हाधिकारी असेल यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते आणि त्या पंचनामेची जे काही नुकसान भरपाई असेल ती मंजूर करण्यात आलेली आहे. महत्त्वाचा असा जी आर करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आता नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. हेक्टरी आपल्याला तेरा हजार सहाशे रुपये अनुदानाचं वाटप एकदा परत केलं जाणार आहे. यामध्ये लातूर जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत चौदा हजार पाचशे सोळा शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. परभणी जिल्ह्यात एकोणीसशे एकोणऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याही देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात पाचशे चारशे छप्पन शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याही शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात चार हजार एकशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याही देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. बीड जिल्ह्यात चाळीस हजार चारशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याही देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात अकरा हजार दोनशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याही शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याही देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. जालना जिल्ह्यात दोनशे सॉरी दोन हजार सहाशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं, या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर पूर्णा जिल्ह्यात पुणे जिल्ह्यात सत्तेचाळीस हजार पाचशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याही देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. सातारा जिल्ह्यात चौदा हजार चौदा हजार सहाशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याही देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. सांगली जिल्ह्यात तेराशे चौसष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं, सोलापूर जिल्ह्यात बत्तीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कोल्हापूर जिल्ह्यात दहा हजार चारशे बहात्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नाशिक जिल्ह्यात तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं. धुळे जिल्ह्यात बारा हजार दोनशे पंधरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नांदेड जिल्ह्यात नाही सॉरी नंदुरबार जिल्ह्यात सातशे बत्तीस बत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात चार हजार आठशे पन पंचावन्न शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात बाराशे अकरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं. ठाणे जिल्ह्यात चारशे शहाण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पालघर जिल्ह्यात तीनशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. रायगड पाच हजार सॉरी एक हजार पाच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. रत्नागिरी जिल्ह्यात फक्त तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अमरावती जे काही जिल्हा आहे एकोणीस हजार नऊशे दहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अकोला जिल्ह्यात अकरा हजार सव्वीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं. यवतमाळ जिल्ह्यात सहा हजार सातशे चोपन्न शेतकऱ्यांचं नुकसान झालं. बुलढाणा जिल्ह्यात अकरा हजार शहाऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं. वाशिम जिल्ह्यात नऊशे अडतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं. भंडारा जिल्ह्यात पाच हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नागपूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यात एकशे बत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात एकोणतीस हजार एकशे बावीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यात सात हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यात सहा हजार अठ्ठावीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अशा पद्धतीने या तेहतीस जिल्ह्यात आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते, म्हणजे तलाठी असतील, कृषी विभाग असेल कृषी विभाग असेल आणि जिल्हाधिकारी असतील यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. आता यामध्ये फळबाग पीक असतील, त्याचबरोबर हरभरा असेल, गहू असेल, त्यानंतर तुमचे इतर काही पिकं असेल, स्ट्रॉबेरी असेल, द्राक्षे असतील, अशा पिकाचे शेती पिकाचे पंचनामे झालेले असून त्याचबरोबर जे काही काही भागात घरसुद्धा पडले होते, काही पडझडसुद्धा झाली होती, कोणाच्या भिंतीसुद्धा कोसळल्या होत्या, असे जे काही शेतकरी असतील, जे काही नागरिक असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. हेक्टरी तेरा हजार रुपये सहाशे रुपये असं अनुदान आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे दोन हेक्टरच्या मर्यादेत. आणि जे काही आपलं इतर घर घराचं किंवा इतर काही पडग पडझड झालेली असेल त्यासाठी सुद्धा निधी वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असा जी आर करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आता ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली असून शेतकऱ्यांच्या लवकरच केवायसी केल्या जातील आणि केवायसी केल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता केवायसीच्या याद्या परत कधी येतात हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. असेच नवीन व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला या साईडला काळं बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.